तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, swaraj academy Akola या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो व आजच्या या सेशनला आपल्या सुरुवात करतो. बघा, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पेशीच्या संदर्भात माहिती बघितली होती की पेशी म्हणजे काय, त्यानंतर सर्वात लहान पेशी कोणती, सर्वात मोठी कुठली, त्यानंतर सर्वात लांब कोणती, मनुष्यामध्ये कोणते आहेत, या सर्व घटकांचा आपण अभ्यास केला. आज आपण पेशीविषयी अजून खोलामध्ये जाऊ आणि त्याबद्दल माहिती घेऊ. चला तर वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करू. बघा, आपण बोलतो की पेशी, पेशी हा शब्द जो आहे याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो Cell. काय म्हणतो? Cell. आता लक्ष द्या, हा Cell जो शब्द आहे हा सेलुला या घटकावरून आला होता. कोणत्या सेलुला या शब्दावरून तयार झाली होती, बरोबर. म्हणजे या सेलची उत्पत्ती कशामधून झालेली? सेलुला या शब्दावरून. मग आता मुद्दा असा आहे की आपण काय करताय, पेशी म्हणजे पेशींचा काय करताय अभ्यास. मग आता लक्षात घ्या की या पेशीचा अभ्यासाला आपण काय म्हणतो, तर याला म्हणतात सायटोलॉजी. याला काय म्हणतात? सायटोलॉजी, बरोबर. मग सायटोलॉजीलाच मराठीत म्हणतात पेशीशास्त्र. काय म्हणतात? पेशीशास्त्र. त्यानंतर लक्षात घ्या की आपण बघितलं होतं की पेशीचा जो शोध आहे, हा जो पेशीचा शोध आहे हा कोणी लावला होता, तर पेशीचा शोध लावला होता रॉबर्ट हुक यांनी. कोणी लावला होता? रॉबर्ट हुक यांनी. कधी लावला होता? 1665 मध्ये. कधी लावला? 1665 मध्ये. आणि आपण बघितलं होतं की यांनी काय केलं होतं की मायक्रोस्कोपचा यूज केला होता. तो जो मायक्रोस्कोप होता तो होता झकॅरियस जॉन्सन नावाच्या व्यक्तीचा. कोणाचा होता? झकॅरियस जॉन्सन नावाच्या व्यक्तीचा होता, बरोबर. परंतु रॉबर्ट हुक यांनी जो शोध लावला त्या पेशीचा शोध लावला, परंतु ह्या ज्या पेशी होत्या ह्या कशा होत्या? मृत पेशी होत्या. कशा होत्या? मृत म्हणजे मेलेल्या पेशी होत्या, बरोबर. त्यानंतर लक्ष द्या, तिथून 9 वर्षानं म्हणजे 1674ला, कधी? 1674ला. 1674ला काय झालं की अँटोनी ल्युवेन हॉक नावाचे संशोधक आले आणि यांनी काय केलं, पेशीचा शोध लावला. आणि कोणत्या पेशी होत्या, तर जिवंत पेशी होत्या. कोणत्या पेशी होत्या? जिवंत पेशीचा शोध लावला. मग विचारलं की जिवंत पेशीचा शोध कोणी लावला, तर अँटोनी ल्युवेन हॉक, बरोबर. तर बघा कोणी लावला, तर अँटोनी ल्युवेन हॉक यांनी लावला, बरोबर. कधी लावला? 1674. कधी लावला रे? 1674ला काय केलं यांनी, अँटोनी ल्युवेन हॉक यांनी जिवंत पेशीचा काय केला, शोध लावला 1674. आणि मृत पेशीचा म्हणजेच पेशीचा शोध म्हटलं तर 1665. बघा यांनी लावला रॉबर्ट हुक यांनी आणि इथे लावला अँटोनी ल्युवेन हॉक. दोन्ही सुद्धा काय आहेत, वेगवेगळे आहेत, बरोबर. त्यानंतर लक्ष द्या, आता पेशी सिद्धांत म्हटला तर काय म्हटलं, पेशीचा सिद्धांत. यालाच आपण म्हणतो Cell थेरी. काय म्हणतो? सेलची थेरी म्हणतो, बरोबर. याला म्हणतो आपण Cell थेरी. तर बघा Cell थेरी कोणी मांडली? शिल्ड्रेन आणि श्वान. कोणी मांडली? शिल्ड्रेन आणि श्वान यांनी मांडली 1839ला. कधी मांडली? 1839ला. बघा शिल्ड्रेन आणि श्वान यांनी काय केलं, पेशीचे सिद्धांत मांडला, त्याला Cell थेरी म्हणतो 1839ला. त्यांनी काय सांगितलं की कोणत्याही सजीवाची उत्पत्ती पेशीपासूनच झाली.
पृथ्वी तलावरचा कुठलाही सजीव असो, कुठलाही जीव असेल तर त्याची उत्पत्ती कशापासून झाली? पेशीपासून झाली. कशापासून झाली? पेशी. म्हणजेच काय की मानवी शरीरातील सर्वाधिक लहान घटक जर कोणी असेल तर तो कोण आहे? पेशी आहे. त्यालाच काय म्हटलं आहे की सजीवांच्या शरीरातील मूलभूत एकक म्हणजेच काय? पेशी. सजीवांच्या शरीरातील मूलभूत एकक म्हणजेच काय झाला? पेशी. मूलभूत एकक म्हणजे यालाच म्हणतो बेसिक फंडामेंटल. त्यालाच काय म्हणतो आपण? Basic fundamental. काय म्हणतात त्याला? बेसिक फंडामेंटल, बरोबर. काय म्हणतात? बेसिक फंडामेंटल, बरोबर, म्हणजेच मूलभूत एकक. आता लक्ष द्या की सजीवांच्या शरीरातील संरचनात्मक व कार्यात्मक भाग म्हणजेच कोणाला? आपल्या पेशी. म्हणजे यांचा काहीतरी रचना म्हणजे काहीतरी काय आकार आहे. रचना म्हणजे काहीतरी आकार असणे आणि कार्य म्हणजे काहीतरी काम, बरोबर. ज्यांचा काहीतरी सजीवांच्या शरीरामध्ये काहीतरी आकार आहे आणि त्यांचं काहीतरी कार्य सुद्धा आहे, त्यांना म्हटलं आपण पेशी. मग आता लक्षात घ्या, आता लक्षात घ्या, लक्षात घ्या. त्यानंतर रॉफर्ड विर्शा नावाचा व्यक्ती आला. कोण? रॉफर्ड विर्शा नावाचे व्यक्ती आले. कधी आले? 1855ला. आणि यांनी काय सांगितलं की जर नवीन पेशी जर समजा तयार करायच्या असतील तर त्यासाठी जुन्या पेशी काय करावं, अस्तित्वात असाव्या लागतात. काय सांगितलं की जर नवीन पेशी तयार करायच्या असतील किंवा नवीन पेशी तयार होत असतील तर त्या कोणापासून होतील? तर जुन्या पेशींपासून. कोणापासून होतील? जुन्या पेशींपासून. यांनी हे सांगितलं 1855ला. म्हणजेच काय की एखादी पेशी जर वृद्ध झाली असेल, ते जर समजा मरत असेल तर त्या मरण्याच्या अगोदर त्यांना काय करावं लागते? नवीन पेशी तयार करावं लागते. कारण नवीन पेशी जर तयार करायची असेल तर जुन्या पेशी अस्तित्वात असाव्या लागतात. हे सांगितलं रॉफेल विर्शा यांनी. मग आता मुळात पेशी म्हणजे काय? तर पेशी म्हणजे एक मूलभूत घटक आहे, हे आपण बघितलं. सजीवांच्या शरीरातील संरचनात्मक व कार्यात्मक भाग आहे. मग असं समजा की पेशी म्हणजे काय, तर लक्षात घ्या की जर समजा आपण बघितलं की पेशी हा सर्वात लहान घटक आहे. पेशी हा सर्वात काय आहे? लहान घटक आहे. या पेशीच्या एकत्रीकरणातून तयार होतात बाळा ऊती. काय तयार होतात? ऊती. बघा, पेशीच्या एकत्रीकरण तयार होतात ऊती. काय होतात? ऊती. यालाच आपण टिश्यू म्हणतो. काय म्हणतो? टिश्यू. मग बघा, सर्वात लहान घटक पेशी. पेशीच्या एकत्रीकरणातून काय झाले? ऊती तयार झाल्या. काय झाल्या? ऊती. आणि ऊतींचे एकत्रीकरण केले की तयार होतात अवयव. काय तयार होतात? अवयव. काय तयार होतात? अवयव. याला म्हणतो आपण ऑर्गन्स. त्यानंतर लक्ष द्या, या अवयवांपासून तयार होतात आपले सिस्टीम म्हणजेच अवयव संस्था. काय तयार होतात? अवयव संस्था. काय तयार होतात? अवयव संस्था. आणि अवयव संस्थांच्या एकत्रीकरणातून तयार होते आपले शरीर. काय तयार होते आपले शरीर, बरोबर. अवयव संस्थांच्या एकत्रीकरणातून तयार होते आपले शरीर, बरोबर. म्हणजेच बघा, शरीर बनण्यासाठी सर्वाधिक महत्वाचा घटक कोण आहे? पेशी. सर्वाधिक महत्वाचा घटक कोण आहे? पेशी. मग पेशीपासून बनल्या ऊती, पेशीपासून बनल्या ऊती, ऊतींच्या एकत्रीकरणातून अवयव, अवयवांच्या एकत्रीकरणातून अवयव संस्था आणि अवयव संस्थांच्या एकत्रीकरणातून बनले आपले शरीर. म्हणजे आपल्या शरीराची जर निर्मिती झाली असेल तर कशापासून झाली? तर त्या आहेत आपल्या पेशी, त्या आहेत आपल्या पेशी. बघा, याचा जर तुम्हाला स्क्रीनशॉट वगैरे काढायचा असेल तर तुम्ही काढून घ्या.
त्यानंतर बघा, त्यानंतर आपण बोललो होतो की पेशीपासून बनले ऊती, ऊतींपासून बनले अवयव आणि अवयवापासून बनलं संस्था आणि संस्थांपासून बनलं शरीर. म्हणजेच काय तर बघा, शरीर बनण्यासाठी आपल्याला काय लागतं सर्वात आधी ऊती. म्हणजेच काय की सजीवांच्या शरीरातील सर्वाधिक लहान घटक कोण आहे तर आपले पेशी आहे. कोण आहे? पेशी. म्हणजे बघा, पेशींच्या एकत्रीकरणातून तयार झाले ऊती, ऊतींपासून तयार झाले अवयव, अवयवापासून तयार झाल्या संस्था आणि संस्थांचे एकत्रीकरण तयार झाले शरीर. काय तयार झाले? शरीर. म्हणजेच तयार झाली आपली बॉडी. काय तयार झाली? बॉडी. आता लक्षात घ्या, याच्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊ आपण. तर बघा, आपण पाहिलं पेशी, पेशीचा शोध याबद्दल आपल्याला सविस्तर माहिती बघायची आहे. त्यानंतर बनतात ऊती. म्हणजे बघा की आपल्या हातामध्ये जर पेशी असतील तर या पेशींचा जो समूह असेल इथे त्याला काय म्हणतो आपण? ऊती. आणि ऊतींचा एकत्रीकरण काय म्हणतो आपला हात, म्हणजेच काय आपले अवयव, म्हणजेच काय अवयव. आणि अशा अवयवांच्या एकत्रीकरणातून म्हणतात आपल्या अंदर संस्था, म्हणजे आपल्या काय म्हणतात संस्था. आणि अशा संस्थांच्या अंतर्गत आपल्या बनते पूर्ण शरीर. काय बनते? संपूर्ण शरीर बनते. मग आता लक्षात घ्या की ऊतींपासून बनले अवयव, ऊतींपासून बनले अवयव. आता या अवयवाचे पडतात बळात दोन प्रकार. किती प्रकार? दोन प्रकार. बघा, अवयवाचे पडतात दोन प्रकार. किती प्रकार रे? दोन प्रकार. पहिला असते बाह्य अवयव. कोणता असते? बाह्य अवयव. पहिला आहे बाह्य अवयव आणि लक्षात घ्या दुसरा जो आहे तो आहे अंतर्गत अवयव. कोणता आहे? अंतर्गत अवयव. आता बघा, बाह्य म्हणजे बाहेरचा, बरोबर ना? बाह्य म्हणजे बाहेरचा, बाह्य म्हणजे बाहेरचा आणि अंतर्गत म्हणजे आतमधला. मग आता बाहेरचे कुठले कुठले आहेत तर बघा, डोळे, नाक, कान, अरोका. डोळे, नाक, कान, त्वचा, हे हात, पाय, बरोबर. हे जे आपल्याला दिसतात हे काय आहे? बाह्य आहेत. काय आहे ते? बाह्य आहेत, बरोबर ना. त्यानंतर अंतर्गत म्हणजे आतमधला. अंतर्गत म्हणजे काय होते? आतमधला. मग आता आतमधले कुठले कुठले आहेत तर आतमधले बाबा किडनी, लिव्हर, अरोका, बरोबर, हृदय, ठीक आहे, लहान आतडे, मोठे आतडे, हे काय आहेत आपले आतमधले आहेत. काय अंतर्गत आहेत, बरोबर ना. मग त्याला म्हणतात अंतर्गत अवयव आणि याला म्हणतात बाह्य अवयव. बाह्य म्हणजे बाहेरचा, बाह्य म्हणजे बाहेरचा, लक्षात घ्या. बाह्य म्हणजे बाहेरचा, तर अंतर्गत म्हणजे आतमधला. कुठला रे? आतमधला. हा फरक लक्षात घ्या. अंतर्गत म्हणजे आतमधला आणि बाह्य म्हणजे बाहेरचा, बरोबर. त्यानंतर लक्षात घ्या की या अवयवाचा अजून जर आपण विचार केला तर या अवयवामध्येच असतात आपले पंचज्ञानेंद्रिय. काय असतात आपले? पंचज्ञानेंद्रिय. काय असतात? पंचज्ञानेंद्रिय. आता लक्षात घ्या, पंचज्ञानेंद्रिय म्हणजे काय तर पंच म्हणजे पाच, पंच म्हणजे पाच, पंच म्हणजे पाच आणि ज्ञानेंद्रिय म्हणजे काय तर ज्ञान प्राप्त करून देणारी इंद्रिय.
बरोबर ना? बोला, ज्ञान प्राप्त करून देणारी इंद्रिये म्हणजेच काय? तर ज्ञानेंद्रिये. लक्षात घ्या, ज्ञान प्राप्त करून देणारी इंद्रिये म्हणजेच काय? ज्ञानेंद्रिये. आपल्या आपल्या ब्रेनला संपूर्ण प्रकारची जे काही माहिती आहे ते सर्व कोणाजवळ कोण आणून देते? तर हे ज्ञानेंद्रिये. कोण देतात? ज्ञानेंद्रिये. आहेत किती? तर 5. आहेत किती? 5. बघा कोणते कोणते आहेत? तर बघा, डोळे, नाक, कान, जीभ आणि त्वचा. बोला कोणते कोणते? डोळे, नाक, कान, जीभ आणि त्वचा. बोला कोणते कोणते? डोळे, नाक, कान, जीभ, त्वचा. कोणते कोणते? डोळे, नाक, कान, जीभ, त्वचा. चला बोला, त्यानंतर लक्षात घ्या, डोळे, नाक, कान, जीभ, त्वचा. बोला कोणते कोणते आहेत बघा बरं, लक्षात घ्या, डोळे, त्यानंतर नाक, कान, त्यानंतर जीभ आणि त्यानंतर त्वचा. त्यानंतर कोणत्या? त्वचा. बोला, डोळे, नाक, कान, जीभ, त्वचा. मग आता मुद्दा असा आहे की यामधील सर्वाधिक माहिती गोळा करणारा घटक कोण आहे? सर्वाधिक माहिती घटक आहे डोळे. कोण जास्त करते? सर्वाधिक माहिती गोळा करते. काय करते? सर्वाधिक माहिती गोळा करते. सर्वाधिक माहिती गोळा करण्यास काम कोण करते? डोळे. कोण करते? डोळे. अरे आपण ज्यावेळेस कुठे जातो सर्वाधिक पहिले काय करतो? कुठली वस्तू पाहतो. कुठली वस्तू काय करतो पहिले? पाहतो, बरोबर ना? अरे एखाद्या समजा जर आपल्या समोर ऑटो रिक्षा आली, त्या ऑटो रिक्षामधून जर एक पॉइझन आणि घाले समजा कोणी उतरून राहिलं, आपलं पूर्ण लक्ष कुठे आहे? तिकडे, बरोबर ना? काय दिलं डोळ्यांनी? काय टाकलं मेसेज की यामध्ये कोणतरी सुंदर मुलगी असू शकते. कोण सांगितलं? डोळ्यांनी सांगितलं. पण मुद्दा असा आहे की ज्यानंतर त्याचा समजा उतरल्याच्या नंतर आपल्याला माहित पडलं की पांढरे केस दिसून आले, लुगडं घालेलं आहे, म्हणजे काय झालं? अरे या डोळ्याला माहिती चुकीची दिली, सरताना धरा धरा तोबा तोबा सारा मूड खराब कर दिया, बरोबर ना? मग लक्षात घ्या, परंतु माहिती दिली ना, माहिती दिली ना, अरे हो का, कोणी दिली? डोळ्यानं. म्हणजे आपण लक्षात घ्या की सर्वाधिक माहिती गोळा करणारा ज्ञानेंद्रिय कोणता आहे? तर डोळा. कारण आपण कुठेही गेल्याच्या नंतर पहिले काय करतो? पाहतो. काय करतो? पाहतो. त्यानंतर लक्षात घ्या, सर्वाधिक मोठा विचारला, सर्वाधिक मोठा कोण आहे? तर सर्वाधिक मोठा त्वचा. सर्वाधिक मोठा, सर्वाधिक मोठा कोण आहे? सर्वाधिक मोठा तर त्वचा. सर्वाधिक मोठा भाग कोणाचा आहे? त्वचेचा आहे. स्किन कुठे आहे? पूर्ण भाग स्किन. बघा पूर्ण काय आहे? स्किन. हे बघ काय? स्किन. पूर्ण सर्वाधिक मोठा कोण आहे तुमचा? स्किन. चिमटा घेतला तर समजते, काटा उठला तर समजते, अरे हो का, ठीक आहे. आणि हे माहिती कोणाजवळ देतात? तर ब्रेन. कोणाजवळ देतात? ब्रेन जवळ, बरोबर ना? म्हणजे हे काय आहेत आपल्या बॉडीचे पंच ज्ञानेंद्रिय, डोळे, नाक, कान, जीभ आणि त्वचा. हे काय झाले? पंच ज्ञानेंद्रिय. मग आता आपण अवयवाचे प्रकार पाडले होते दोन, बाह्य आणि अंतर्गत. तर बघा बाह्य आणि अंतर्गत. मग आता डोळे बघा बाह्य, त्यानंतर नाक बाह्य, कान बाह्य, त्यानंतर जीभ, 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 लक्षात घ्या, जीभ अंतर्गत. लक्षात घ्या, लक्षात घ्या.
चला कुठला आहे? जीभ. कोणता आहे? जीभ. जीभ काय आहे? अंतर्गत. अंतर्गत. जीभ काय आहे? अंतर्गत. अशी फिरता तुम्ही अशी फिरतो का आपण? नाही. तो काय विषय झाला? तो अंतर्गत भाग झाला. कोणता भाग झाला? अंतर्गत. लक्षात घ्या. त्यानंतर त्वचा. त्वचा हा तर काय? बाह्य भाग आहे. काय? बाह्य अवयव. कोणता आहे? बाह्य. या दोन अवयवाचे प्रकार लक्षात घ्या. कोणता आहे? पहिला आहे बाह्य आणि दुसरा आहे अंतर्गत, बरोबर. त्यानंतर लक्षात घ्या, त्यानंतर लक्षात घ्या, या अवयवाच्या एकत्रीकरणातून म्हणतात आपल्या संस्था. काय म्हणतात? संस्था. आणि संस्था एकूण 7 प्रकारच्या आहेत. किती प्रकारचे आहेत? 7. किती प्रकारचे आहेत? 7. बोला कोणते कोणते? चेता संस्था, श्वसन संस्था, पचन संस्था, उत्सर्जन संस्था, रक्ताभिसरण संस्था, त्यानंतर अस्थि संस्था आणि शेवटची कोणती आहे? प्रजनन संस्था. कोणती आहे? प्रजनन संस्था. अशा एकूण किती संस्था आहेत? 7 संस्था आहेत. किती संस्था आहेत? 7. आणि या संस्थांच्या एकत्रीकरणातून बनते आपली बॉडी. काय बनते आपली बॉडी? म्हणजेच काय तयार होते आपले शरीर. या बाळा, या शरीरात दोन घटकात विभाग होते. शरीरात सुद्धा शरीर जे आहे की नाही ते प्राण्यांचे आणि मनुष्याचे वेगवेगळे आहेत, बरोबर का? आता बघा, काहींचे शरीर जे आहे ते व्हर्टिकल आहे, तर काहींचे कसे आहे? हॉरिझॉन्टल आहे. काय? हे उभे आहे, असे उभे, बरोबर. आणि असे उभे आहे ना, आता मनुष्य बघा ना, असा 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 आहे ना, तो कसा आहे? असा उभा. परंतु प्राणी बघितला असा आडवा आहे. प्राणी कसा आहे? आडवा आहे. म्हणजेच काय आहे? आडवी, बरोबर का? आडवे आहे. लक्षात घ्या, व्हर्टिकली आणि हॉरिझॉन्टली दोन भागात आपले शरीर काय आहे? विभागते, बरोबर, प्राण्यांचे आणि मनुष्याचे, बरोबर. त्यानंतर लक्षात घ्या की हे शरीर जर 100% असेल, किती असेल? जर 100% शरीर बनायचं असेल तर किती भागापासून बनते? 4 घटकापासून. किती घटकापासून बनते? 4 घटकापासून. बघा किती घटकापासून बनते रे? 4 घटकापासून. मग कोणते कोणते? तर सगळ्यात घ्या, पहिला आहे पाणी. पहिला कोणता आहे? पाणी. कुठला आहे? पाणी, बरोबर का? आपल्या शरीरामध्ये 65% काय आहे? पाणी आहे. 65% काय आहे? पाणी आहे. दुसरे असतात हाडे, दुसरे असतात हाडे, बरोबर का? दुसरे काय असतात? हाडे. तिसऱ्या नंबरले मसल्स, काय असतात? मसल्स. आणि नंतर काय आहे? रक्त. नंतर काय आहे? रक्त, म्हणजे पाणी, ठीक आहे. त्यानंतर इथं रक्त, त्यानंतर आपल्या हाडे म्हणजे काय आहे? त्यानंतर मसल्स, त्यानंतर काय आहे? मसल्स, त्यानंतर काय आहे? मसल्स. यालाच म्हणतो आपण स्नायू. काय म्हणतात याला? स्नायू. मग पाण्याचा भाग किती आहे? तर 65%. किती पर्सेंट? 65% काय आहे बॉडीमध्ये? पाणी. त्यानंतर रक्त 8%. किती टक्के? 8% भाग आपल्या बॉडीतला कोण व्यापला? तर रक्ताने. कोण व्यापला? रक्ताने. त्यानंतर हाडे किती आहेत? 18.1%. किती टक्के? 18.1. आणि स्नायू असतात 7.9. किती असतात? 7.9. या सर्वांची जर तुम्ही काय केली, पूर्ण बेरीज केली तर 100% काय बनते? आपलं शरीर बनते. काय बनते? शरीर बनते. अरे हो का? चला, मग बॉडीमध्ये पाणी किती आहे? तर पाणी 65% आहे. किती टक्के आहे? 65. आणि शरीराचा 8% जो भाग आहे तो कोणी आपला? रक्ताने व्यापला आहे, बरोबर का? 18.1% हाडांनी, तर 7.9% कोणी आपल्या स्नायूंनी व्यापला. कोणा काय? स्नायूंनी. सर आपल्या बॉडीत 65% पाणी आहे का?
हो, अरे एखाद्या व्यक्तीचा समजा 100 किलोचा असेल तर त्याच्या 65 किलो काय आहे? पाणीच आहे. कारण 65%, 100 टक्के 65% म्हणजे 65. अरे हो का? मग कुठं आहे सर? तर आपल्या सेलमध्ये काय असते? पाणी. पूर्ण सेलमध्ये डिवाइड आहे. कारण आपल्या पोटात जर ठेवलं तर मुश्किलवर काय 1 ते 1.5 लिटर. अरे हो का? तर पूर्ण सेलमध्ये काय आहे ते पसरलेलं असते. अरे हो का? समजून आलं का? लक्षात घ्या, लक्षात घ्या, आपलं शरीर 4 घटकापासून बनलं, पाणी, रक्त, हाडे आणि स्नायू, बरोबर का? त्यांचे सर्वांचे प्रमाण आहे, बरोबर. त्यानंतर दोन भागात विभागले, उभे आणि आडवे, हे ठीक आहे. या सर्व घटकांची माहिती आपण पाहिली. त्यानंतर याच्यानंतर आपला मुद्दा आहे Cell. काय मुद्दा आपला? Cell. बघा याचा फोटो वगैरे काढायचा असेल तर काढून घ्या. बघा त्यानंतर लक्ष द्या, आता आपण बोललो की पेशी आहेत. हा बघा, हा काय तुमचा Cell आहे, हा काय आपला Cell आहे. बघा यामध्ये काय काय असते. आता सेलचा जर विचार केला तर पेशी म्हणजेच एकूण 4 प्रमुख भागापासून बनलेल्या असतात. किती प्रमुख भागापासून? 4 प्रमुख भागापासून. कुठले कुठले आहेत बघा बरं. पेशी कशापासून बनलेल्या असतात? तर 4 प्रमुख घटक आहेत. किती भाग आहेत? 4. मग कोणते कोणते? पहिला हा पेशी पटल. तुला कोणता आहे? पेशी पटल. मग पेशी पटल म्हणजेच काय? तुमचा Cell मेम्ब्रेन. काय आहे? Cell membrane. मग आता मुद्दा द्या, आता लक्षात घ्या की पहा बाहेरचा भाग जो आहे की Cell मेम्ब्रेन असते. काय असते? Cell membrane. आणि त्यानंतर हा जो असते हा एक आहे Cell वॉल म्हणजे पेशी भिंतिका. परंतु आता काय आहे की Cell वॉल हा कशात असते? वनस्पतींमध्ये असते. कशात असते? वनस्पती. कशात असतात? वनस्पतीमध्ये काय असतात? Cell वॉल असतात. आणि प्राण्यांमध्ये काय असतात? तर Cell मेम्ब्रेन असतात. काय असतात? Cell membrane. मग लक्षात घ्या, एक लक्षात घ्या की Cell मेम्ब्रेन ह्या प्राण्यांमध्ये आणि Cell भित्ती काय कशात असतात? वनस्पतीमध्ये. लक्षात घ्या. त्याच्यानंतर जो घटक आहे हा जो तुम्हाला दिसतात ना, हे जे द्रव्य, हे आहे पेशी द्रव्य. काय आहे? पेशी द्रव्य. त्याला म्हणतो आपण सायटोप्लाझम. काय असतो? सायटोप्लाझम, बरोबर आहे. त्यानंतर व इतर पेशी अंगके म्हणजे Cell ऑर्गनेल्स, म्हणजे अशा 4 घटकापासून काय बनलेल्या असतात? आपल्या पेशी बनलेल्या असतात. बघा कुठल्या कुठल्या पेशी पटल कशापासून तयार होतात? प्रथिनांपासून तयार झालेले असतात. त्यानंतर पेशी भिंतिका, पेशी भिंतिका कशापासून तयार होतात? सेल्युलोज पासून तयार होतात, बरोबर का? पेशीद्रव्य, पेशीद्रव्य जसं सायटोप्लाझम, सायटोप्लाझम म्हणजेच काय असते? तर यात असते बाळा अमिनो ऍसिड. काय असते रे? यामध्ये असते अमिनो ऍसिड. काय असते? अमिनो आम्ल. काय असते? अमिनो आम्ल. काय असते यामध्ये? अमिनो आम्ल. व त्यानंतर चौथा भाग जो आहे तो इतर पेशी अंगके म्हणजे Cell ऑर्गनेल्स. काय असतात? Cell organelles. बघा यामध्ये तुम्हाला दिसते, हे बघा सेलच्या सेंटरला बसेल असते केंद्र. काय असते केंद्र? कसे? पेशी केंद्र, जे आपले DNA, RNA, chromosome, jeans असतात की ते यामध्ये असतात. यामध्ये काय असतात ते आपण सविस्तर चर्चा यामध्ये करू. ठीक आहे, एका व्हिडिओमध्ये एवढं शक्य नसते कारण व्हिडिओची लांबी खूप मोठी होणार आहे. म्हणून आपण काय करतो, भागाभागामध्ये काय करतो, व्हिडिओ अपलोड करत असतो, बरोबर. त्यानंतर लक्षात घ्या की हे सेंटरला आहे काय पेशी केंद्र. त्यानंतर हे जे भाग आहेत हा Cell मेम्ब्रेन आणि Cell वॉल म्हणजे पेशी पटल आणि पेशी भिंतिका हे काय आहे? संरक्षणाचं काम करतं. कशाचं? संरक्षणाचं, म्हणजे पेशीला सुरक्षा प्रदान करण्याचं काम करून करतात ह्या दोन घटक, म्हणजे पेशी पटल आणि पेशी भित्तिका. परंतु पेशी पटल ह्या ॲनिमल सेलमध्ये असतात आणि त्यानंतर पेशी भिंतिका ह्या प्लांट सेलमध्ये असतात. कशात असतात? प्लांट सेलमध्ये. त्यानंतर पेशी द्रव्य म्हणजे पेशीचे जे काही कार्य घडतील ते कुठे घडतील? या पेशी द्रव्यामध्ये घडतील. आणि इतर पेशी अंगके म्हणजे जसं तंतुकणिका झाली, त्यानंतर बघा लयकारिका आहेत, रायबोझोम्स आहेत, ER म्हणजे एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम, त्याला आपण आंतरद्रव्य जालिका म्हणतो. म्हणजे असे जे घटक राहिले ते घटक सर्व या घटकामध्ये येऊन जातील, ते इतर पेशी अंगकेमध्ये, बरोबर. त्यानंतर लक्षात घ्या, पेशी केंद्रक झालं आपलं. आता पेशी केंद्राला आपण न्यूक्लियस आणि पेशी किती घटकापासून म्हणल्या तर एकूण 4 घटकापासून म्हणल्या. किती घटकापासून म्हणल्या? 4. मग कुठले कुठले आहेत घटक 4? बरोबर, सेल मेम्ब्रेन, सेल वॉल, त्यानंतर सायटोप्लाझम आणि सेल ऑर्गनेल्स. कोणते आहे? Cell organelles. बघा याचा जर कोणाला स्क्रीनशॉट फास्ट उराला का? फास्ट उराला का रे बाबा? ओ भाऊ फास्ट उराला तुम्हाला नाही ना? हा चाललंय. त्यानंतर बघा, कारण कसं आहे, थोडं आता पोर्शन उचला लागते, बरोबर ना. चला मग आता तुम्हाला सांगितलं पेशी 4 घटकापासून बनले. त्यानंतर पहिला आहे सेल मेम्ब्रेन, दुसरा आहे सेल वॉल, तिसरा आहे सायटोप्लाझम आणि चौथा आहे सेल ऑर्गनेल्स, बरोबर. त्यानंतर या डायग्राम मध्ये जेवढं तुम्हाला दाखवणं शक्य झालं तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण बोर्ड साधा आहे, बरोबर. यामध्ये आता 2 पेनचा यूज करू शकतो आपण, जास्त कुठे पेन वापरता, ठीक आहे. तुम्हाला जर याचा स्क्रीनशॉट वगैरे काढायचा तर काढून घ्या. बरं झालं, समजलं का हे? ठीक आहे. त्यानंतर आता जो आहे की हे जर समजा सविस्तर माहिती आहे की जसं पेशी अंगके झालं, पेशी अंगकामध्ये आपल्याला सविस्तर माहिती घ्यायची की सेल मेम्ब्रेन कशाला म्हणतात, सेल वॉल, पेशी द्रव्य याच्यात काय काय आहे, काय काय याच्यात म्हणजे कोणते कोणते घटक येतात, त्यानंतर मायटोकॉन्ड्रिया, गोल्जी कॉम्प्लेक्स, त्यानंतर बा आपले मायटोकॉन्ड्रिया झाल्यानंतर आपला ऐकून येतात ER एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम येते. अरे हो ना, या सगळ्या घटकाची आपण माहिती घेऊ, व्हॅक्युल्स आहे, सगळे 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 लायझोझोम, हे ते सगळ्या घटकाची माहिती, DNA, RNA, chromosome, gene, सगळ्या घटकाची आपल्याला सविस्तर माहिती घ्यायची आहे. परंतु ते माहिती घेत असताना एका व्हिडिओमध्ये एवढी माहिती शक्य नाही, कारण तो व्हिडिओ खूप लांब होईल, त्या व्हिडिओची जे लेंथ असते तो खूप लांब होऊन जाईल. म्हणून आपण काय करत असतो, हे तुटत ताटत व्हिडिओ काय करून टाकले, पार्टमध्ये आपण काय करतो, व्हिडिओ डिवाइड केले, बरोबर. त्यानंतर ऑफलाईनचे सुद्धा बॅच आहेत, त्या बॅचा सुद्धा पाहा लागतात. म्हणून कसं करू याच्याकडे थोडं तुटत ताटत उराल, थोडंफार सहकार्य करा. तुम्हाला प्रत्येक घटक कंटेंट देतो, काही काळजी करू नका. तुम्ही बघता तुमचं काम एकच आहे की आल्या आल्या पहिले लाईक बटन दाबून द्यायचं, ठीक आहे. त्यानंतर चॅनल ते सबस्क्राईब बटन त्याच्या गच्चीवर पाय देऊन द्यायचा एकदा, त्याच्या गच्चीवर पाय दिला की त्याच्या बाजून तो घंटा आहे की त्या घंट्याला दाबून द्यायचा, त्याच्या गच्चीवर पाय देऊन द्या, बरोबर. म्हणजे काय होईल की मी जो व्हिडिओ टाकीन तो व्हिडिओ तुम्हाला डायरेक्ट थेट तुमच्या काळजात, म्हणजे डायरेक्ट नोटिफिकेशन, बापा रे आला का, छाती फुगून डायरेक्ट व्हिडिओ चालू, ठीक आहे. मला माहित आहे की तुम्ही त्या शिकण्यात एवढे मग्न झाले की तुमचं विसरून जाता की आपल्याला लाईक करायचं राहिलं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं. आणि पोरं जर व्हिडिओ जर आवडलाच की नाही तुम्ही तर शिकाच, पण तुमच्या मित्रांनाही पाठवा तो. ठीक आहे, आम्ही तुमच्यावर पैसे मागून याचे अलग पैसे मागून का नाही बा, याचे पैसे अलग पाहिजे बा, 1000 पाठव असं आहे का नाही? तुम्हाला हे सर्व फुकटात जत्रा आहे. मग हे फुकटात जत्रा आहे तर तुमच्यापासून तर आम्हाला जसं काही आत्मविश्वास वाढला पाहिजे ना की नाही बा पोट्टे लाईक करू राहिले. व्हिडिओ जर काय वाटला व्हिडिओ तुम्हाला कमेंट्स पाठवत जा, चांगल्या चांगल्या कमेंट्स पाठवा. नाही तर मग सर तुम्ही कोण्या गावच्या कुठच्या, फालतू मजा नाही या गोष्टीत. अभ्यासाच्या बाबतीत अभ्यास करायचा. अरे हो ना, मग व्हिडिओ कमेंटमध्ये व्हिडिओला काय करा, कमेंट टाका. आमचाही कॉन्फिडन्स, आमची छाती फुकू जरा नाही बा एकदम जमलं आपलं चालतील, आहे की नाही. जर काही कमतरता असेल ते बी सांगत जा कमेंट, म्हणजे काही विषय वेगळ्या गोष्टी आहेत का नाही. ठीक आहे, तर मित्रांनो बघा याच्या पुढचं जे लेक्चर आहे ते आपण उद्या अपलोड करू, बरोबर ना. त्याच्यानंतर आजच्या दिवस इथं आपण इथंच थांबूया. धन्यवाद.